महत्वाची बातमी पाहत रहा Marshal Media Newsवर. साताऱ्यातील बसप्पा पेठ परिसरात घडलेली एक धक्कादायक घटना संपूर्ण शहराला हादरवून टाकणारी ठरली आहे. एका अल्पवयीन मुलीवर एकतर्फी प्रेमातून चाकू हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. हा हल्ला इतका गंभीर होता की त्या तरुणाने थेट मुलीच्या गळ्याला चाकू लावून तिचा जीव घेण्याची धमकी दिली. घडलेल्या प्रकारामुळे परिसरात खळबळ उडाली आणि पाहता पाहता मोठा जमाव जमा झाला. मात्र कोणीही पुढे येण्याची हिंमत करत नव्हतं. या धक्कादायक प्रसंगात एका धाडसी युवकाने मात्र धैर्य दाखवत त्या मुलीचा जीव वाचवला. यशवंत हॉस्पिटलमध्ये व्हिजिटसाठी गेलेल्या या युवकाने मुलीच्या ओरडण्याचा आवाज ऐकून त्वरित घटनास्थळी धाव घेतली. गर्दीतून वाट काढत त्या तरुणाच्या नकळत तो कट्ट्यावरून गेला आणि चाकू पकडत त्याला रोखलं. या दरम्यान पोलीस सहकारी सागर निकम आणि धीरज मोरे घटनास्थळी दाखल झाले होते. सर्वांनी खूप विनवण्या केल्या, पण आरोपी युवक कोणाचंच ऐकत नव्हता. अखेरीस या युवकाच्या धाडसामुळे मुलीचा जीव वाचवण्यात यश आलं. आरोपीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून त्याच्यावर याआधीही छळाचा आरोप होता. या घटनेमुळे एक गोष्ट स्पष्ट होते, समाजात अजूनही असे काही धाडसी युवक आहेत जे संकटसमयी पुढे येतात आणि निरपराधांचे प्राण वाचवतात. सुरक्षित रहा. पहा Marshal Media News Pune.